नमस्कार, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. anganwadi bharti 2025चा आपण संपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे, परंतु याचा फॉर्म कशा पद्धतीने भरावा? खूप साऱ्या महिलांना वाटतं की याचा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आहे, तर नाही, याचा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने नाही, याचा फॉर्म आपल्याला ऑफलाईन पद्धतीने जो आहे तर तो भरावा लागतो. लक्षात घ्या, हा जो फॉर्म आहे तर हा ऑफलाईन आहे पूर्णतः, कोणतंही ऑनलाईन पोर्टल नाही की जिथून तुम्ही अप्लाय करू शकतात. तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी फॉर्म घ्यायचा आणि तो फॉर्म जो आहे तर तो तुम्हाला भरायचा आहे. या फॉर्म भरण्यात बऱ्याच महिलांना जे आहे तर ते अडचण येते, म्हणून आपण A to Z process पाहणार आहोत की फॉर्म हा कशा पद्धतीने भरावा, कोणती कोणती कागदपत्र तुम्हाला कशा पद्धतीने जोडायचे आहेत, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, प्रत्येक जिल्ह्याचा जो फॉर्म आहे ना तर तो वेगवेगळा आहे. समजा हा नाशिकचा फॉर्म आहे, आज अमरावतीचा घेतला तर अमरावतीचा फॉर्मॅटमध्ये थोडा बदल आहे, परंतु ओव्हरऑल फॉर्ममध्ये ज्या काही माहिती भरायची ती सेमच आहे. आपण वाटल्यास नाशिकचा जो फॉर्म आहे तो बघूया. बघा, anganwadi का सेविका किंवा मदतनीस पदासाठी अर्जाचा विहित नमुना, प्रकल्प अधिकारी नाशिक जिल्हा, हा नाशिक मधला आहे. इथं बघा उमेदवाराचा पासपोर्ट फोटो, इथं उमेदवाराचा पासपोर्ट फोटो जो आहे तर तो लावायचा आहे. जर त्यांनी सांगितलं की त्याच्यावर सही करा, अर्धी सही बाहेर अर्धी सही मध्ये, तरच सही करा, अन्यथा इथं सही करू नका. पुढे मी खाली सही करणार म्हणजे इथं तुमचं नाव नाही लिहायचंय, डॅश डॅश या शहरातील, समजा नाशिक असेल, नाशिक या शहरातील, समजा तिथं निफाडच्या जागा आहेत, निफाड या शहरातील, सिन्नर या शहरातील, म्हणजे ज्या भागातील तुम्ही अप्लाय करत असाल त्या भागाचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. स्थानिक रहिवासी असून आपल्या प्रकल्पातील anganwadi डॅश डॅश या पदासाठी अर्ज सादर करीत आहे. कोणत्या पदासाठी लिहा, एकतर सेविका जागा खाली असेल तर, आणि मोस्ट प्रोबेबली मदतनीस असेल तर इथं लिहा मदतनीस, हे नाव लिहा. सेविका मदतनीस दोन्ही नाव लिहू नका, दोन्ही पदांना अप्लाय करायचं असेल तर वेगवेगळा फॉर्म भरावा लागणार आहे. लक्षात घ्या, anganwadi मदतनीस हे नाव तुम्ही इथं लिहिलं. पुढे अर्जदाराचे नाव कागदपत्रांवरील, म्हणजे हे तुमचं नाव जे लिहायचं आहे तर कागदपत्रांवर तुमचं नाव काय आहे तर ते तुम्हाला लिहायचं आहे. जर तुमचा समजा कास्टवर, म्हणजे शक्यतो तुमच्या माहेरच्या आधीच नाव जे आहे तर ते तुम्ही आधी इथं लिहू शकतात. ओके, जे काही तुमचं नाव असेल. पुढे विवाहित आहेत का अविवाहित इथं लिहू शकतात विवाहित, आणि जर असेल अविवाहित अविवाहित. विवाहानंतरचे नाव, विवाहानंतर तुमचं जे नाव झालं, तुमच्या हसबँडचं नाव आणि तुमचं जे सासरचं जे कुळ आहे तर ते तुम्हाला लावायचं आहे. संपूर्ण पत्ता तुम्हाला लिहायचा आणि हा पत्ताच महत्वाचा आहे. तुमच्या आधार कार्डवर जो पत्ता आहे ना शक्यतो तोच पत्ता इथं चालणार आहे, आधार कार्डवरील पत्ता, आणि त्याच पत्त्यासाठी तुम्ही फॉर्म जो आहे तर तो भरू शकतात, हे लक्षात घ्या. पुढे तुमचा भ्रमणध्वनी म्हणजे काय, मोबाईल नंबर टाकायचा आहे, 960000 काय असेल ते त्या पद्धतीने टाकायचं आहे.
जन्मतारीखचं ऑप्शन आहे की जन्मतारीख टाकायची. आता काहींची जन्मतारीखमध्ये जबरदस्त प्रॉब्लेम आहे. काय, आधार कार्डवर वेगळी जन्मतारीख, दहावीच्या याच्यावर वेगळी जन्मतारीख, शाळा सोडण्याच्या याच्यावर जन्मतारीख, तर ती व्यवस्थित पद्धतीने जन्मतारीख तिथं विचारून घ्या. ग्रामपंचायतीमध्ये जा, त्या नगर परिषदेमध्ये जा, नगरपंचायतीमध्ये जा, तिथं जागा खाली असेल तिथं जा, त्यांना व्यवस्थित पद्धतीने विचारा कोणती जन्मतारीख आम्ही इथं टाकावयाची आहे. चला पुढे जाऊया आपण. बघा, जाहिरात प्रसिद्धीचे दिनांकास तुमचं वय काय आहे, याच्यासाठी लागतो तुम्हाला एज कॅल्क्युलेटर. एज कॅल्क्युलेटर जे वेगवेगळ्या जाहिराती, म्हणजे समजा ही जाहिराती जर 12 फेब्रुवारीला आली, 12 फेब्रुवारीला आली तर तुम्ही इथं काय करायचं, आता तुम्ही करण्यापेक्षा तुमच्या घरात जर कोणी मुलगा असेल किंवा ज्याला मोबाईलचं थोडंफार जमतं तर त्याला सांगा की माझं वय कॅल्क्युलेट करून दे. ते वय कॅल्क्युलेट करणं काही एवढं अवघड नाही आहे, याला फक्त तुम्हाला इंटरनेटला जायचं आहे, तर जे आहे तर ते तुम्ही सर्च करायचं age calculator. Age calculator search करायचं, कोणतंही एज जे आहे तर ते या कॅल्क्युलेटरच्या या वेबसाईटमध्ये काय करायचं, जाहिरात प्रसिद्ध झाल्याचा दिनांक लिहायचा. बघा, date, age, date of birth, म्हणजे तुमची डेट ऑफ बर्थ तुम्ही लिहायची, म्हणजे तुमची जन्मतारीख ओरिजिनल, आणि इथं लिहायचं, इथं कॅल्क्युलेट करून देतं ते तुम्हाला डेट, मंथ, याच्यात सगळं जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने कॅल्क्युलेट करून देतं. किती दिवसाच्या आत तुम्ही किती दिवस झाले बघा, 0 day, 0 hour, 0 minute, 0 second, सर्व ते तुम्हाला माहिती जे आहे तर ते करून देतं. तर त्या पद्धतीने तुम्ही कोणाकडून तरी करून घ्यावायचं. पुढे मागासवर्गीय आहे का, ओपनवाल्यांसाठी जे लिहायचं तर ते होयवर, म्हणजे ओपनवाले असतील तर त्यांनी नाहीवर करा आणि जे कॅटेगरीमध्ये असतील त्यांनी होय करा. मग कोणता प्रवर्ग आहे तुमचा, इथं लिहिलं आहे अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST, तर मागासवर्गीय म्हणजे OBC, BJ आहे NT, NT मध्ये BCD तुम्ही काही लिहू शकतात, SBC, त्याच्यानंतर हा आहे EWS आणि हा आहे SEBC आहे. इथं तुम्हाला ते टिक करायचे आहे कोणत्या प्रवर्गातून येतात. पुन्हा तर धर्म इथं विचारलेला आहे तर इथं लिहू शकतात हिंदू, जे अल्पसंख्याक असतील त्यांनी त्यांचा धर्म लिहा, मुस्लिम काय असेल, बौद्ध, ते तर धर्म लिहू शकतात. पुढे तुमची जात आणि पोटजात, जी काही जात असेल तर ती जात तुम्हाला इथं टाकायची आहे. पुढे उमेदवार स्थानिक रहिवासी आहे का हे होच पाहिजे, जर नो असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, तर तिथं हो म्हणायचं आहे. पुढे विधवा आहे का, असेल तर आहे लिहा आणि नसेल तर नाही लिहा, आहे नाही, जे असेल एकच लिहायचं. अनाथ आहे का, नाही, हे तुम्ही जर असाल तर आहे म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं. हयात असलेल्या मुलांची संख्या, समजा तुम्हाला किती मुलं आहेत, समजा एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, एकूण अपत्य झाले 2. समजा तुम्हाला एक मुलगा आहे, 2 मुलगी, अपत्य झाले 3 आणि तुमचा झाला फॉर्म रिजेक्ट. 2 पेक्षा जास्त मुलं असतील तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होणार आहे. परंतु काही महिलांचं जे आहे तर मुली लहानपणी काही वारल्यामुळे जर ती संख्या इथं जास्त जरी दिसली तरी ती संख्या इथं टाकायची नाही, हयात असलेलेच मुलं इथं विचारलेले आहेत ते.
शैक्षणिक अर्हतेचा पुढचा कॉलम आहे, आता तो आपण व्यवस्थित पद्धतीने भरायचा आपल्याला. बघा आपण इथं शैक्षणिक अर्हतेवर गेलो. बघा इयत्ता 12वी, समजा तुम्ही 2008 मध्ये उत्तीर्ण झाले, बोर्डाचं नाव लिहायचंय. समजा जे आहे तर ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ काय असेल तर ते तुम्ही बोर्डाचं नाव, शाळेचं नाव लिहू शकता. समजा तुम्हाला मिळाले गुण होते 484, तुम्हाला गुण मिळाले होते 60%. पुढे पदवीधर असाल तर पदवीधर समजा तुम्ही नंतर झालात कधीतरी, 2012 मध्ये पदवीधर झालात तर पुणे विद्यापीठातून झालात, तुम्हाला मिळाले 1002 मार्क, म्हणजे तुम्हाला मिळाले 50%. पुन्हा तुम्ही 2015 मध्ये झाले पदव्युत्तर, कोणतं विद्यापीठ असेल ते लिहा, ते जे गुण असतील ते लिहा. आता काहींचा इथं पदवीधरचा काही प्रॉब्लेम असा येऊ शकतो की इथं काही महिला इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे अप्लाय करू शकतात, अशी दाट शक्यता असू शकते. त्यांचं असेल CGPAचा तो कार्यक्रम असेल तर त्यांनी इथं CGPAचे त्यांचे टाकायचे आहेत आणि त्याला टक्केवारीमध्ये कन्वर्ट करायचे त्यांनी. पुढे D.Ed कोणत्या वर्षी झालं, B.Ed कोणत्या वर्षी झालं, इथं MSCITचे मार्क लिहायचे तुम्हाला. MSCIT इथं लिहायचं, MSCIT कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाले तर MSCITचं लिहायचं. तर जे काही मार्क असतील, जे काही त्याचे गुण असतात 100 पैकी, तर ते तुम्हाला लिहायचं आहे. इतर कोणाची काहीतरी पात्रता असते, आता काही जर समजा डायरेक्ट PhD पण असू शकतं, एवढं तर काही शक्य नाही, पण जे जे काही तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन असेल ते तुम्हाला इथं व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते भरायचं आहे. पुढचा फॉर्म आपण पाहूया, हा फार महत्त्वाचा आहे. बघा जे कोणी अनुभव असलेल्या महिला असतील, ज्यांना 2 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे, त्यांना ना 5 गुण दिले जाणार आहेत एक्स्ट्रा, आणि जे नाही आहेत त्यांनी इथं डॅश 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 करायचं. ज्यांना कुठल्याही पद्धतीचा अनुभव नाही त्यांनी इथं डॅश करायचं. पण जर अनुभव असला तर तुम्ही कोणत्या anganwadi केंद्रामध्ये जॉब केलेला आहे, anganwadi केंद्राचं नाव आणि त्याचा पत्ता लिहायचा. समजा तुम्ही मदतनीस म्हणून काम केलेलं होतं, अनुभव कालावधी तुम्हाला लिहायचा आहे, कुठून तर कुठपर्यंत. समजा तुम्ही 1 एप्रिल 2018 ते 31 मार्च 2022 पर्यंत तुम्ही काम केलेलं आहे, तर ते तुम्हाला इथं तो कालावधी जो आहे तर तो लिहायचा. पुढे अर्जासोबत कोणकोणत्या कागदपत्र तुम्ही जोडलेले ते लिहायचे. समजा 1 नंबरला तुम्ही जोडले आधार कार्ड, 2 नंबरला तुम्ही जोडले रेशन कार्ड, लिहिले तुम्ही जन्म प्रमाणपत्र. आता कोणकोणती कागदपत्र लागतात त्याच्या संबंधीचा ऑलरेडी व्हिडिओ आहे. नाशिकमधला हा फॉर्म थोडा वेगळा आहे, याच्यामध्ये मी जो म्हणतो हा फॉर्म थोडा चांगला आहे त्याच्यापेक्षा. अमरावतीचा फॉर्ममध्ये खूप चांगली सिस्टीम दिलेली आहे, तुम्हाला सांगतो. अमरावतीच्या फॉर्ममध्ये डायरेक्ट हे देऊन दिलेले त्यांनी की जे आहे तर ते कोणते कोणते कागदपत्र लावायचे आहेत आणि ते डायरेक्टली इथे दिलेले. फॉर एक्झाम्पल इथं त्यांनी दिलेले गॅस कार्ड, बँक पासबुक 1 महिन्या अगोदरचे जोडले आहे का, तर इथं लिहायचं होय. घर टॅक्स पावती होय, इलेक्ट्रिक बिल होय, रेशन कार्ड होय, आधार कार्ड होय, शाळा सोडल्याचा दाखला होय, होय, नाही. म्हणजे जे काही असेल ना ते त्या पद्धतीने तुम्हाला इथं जे आहे तर ते भरायचे. हा फॉर्म भारी आहे, पण ज्याच्या त्याचा एरियातला जो तो फॉर्म असेल त्याच फॉर्मॅटमध्ये फॉर्म लागणार आहे. तरी अमरावतीवाल्यांचा फॉर्म आहे, हा आपला नाशिकवाल्यांचा फॉर्म होता. बघा इथं तुम्हाला विचारलं जाईल की वरील माहिती योग्य आहे का, इथं तुमची सही जी आहे ती करायची. दिनांक जो आहे, ठिकाण तुमचं जे काही स्थानिक ठिकाण असेल, स्थानिक ठिकाण तेच लिहायचं, तारीख टाकायची. पुन्हा इथं लहान कुटुंब प्रमाणपत्र आहे, हे फार महत्वाचं आहे, हे पण पुढे बघून घेऊया. बघा श्री श्रीमती किंवा श्री श्रीमती यांची मुलगी, पत्नी, वय जे यांची ती काय आहे पत्नी, म्हणजे एखादा व्यक्ती असेल तर तो ते टाकू शकतो. म्हणजे मी श्रीमती म्हणजे समजा त्या महिलेचं नाव, जी महिला अप्लाय करायचं आहे त्या महिलेचं नाव, त्या महिलेचं कागदपत्रावर जे नाव आहे तेच शक्यतो इथं टाका, एकच नाव ठेवा. श्री म्हणजे काय, तुमच्या पतीचे नाव टाका, पतीचे नाव टाकायचं आहे. यांची पत्नी, वय समजा 30, राहणार नाशिक, याद्वारे पुढील पद्धतीने जाहीर करते की anganwadi का मदतनीस या पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. आज रोजी मला हयात असेल, त्याचं नाव लिहायचं समजा XYZ, इथं लिहायचं स्त्री असेल तर स्त्री, त्याची जन्मतारीख तुम्हाला इथं लिहायची, पुढे लिहायचं XYZ, तो जर पुरुष असेल तर तो लिहायचा आणि इथं जन्मतारीख लिहायची. ओके, पुढे तर ठिकाण लिहायचं, इथं ही तारीख लिहायची आणि इथं ही तुमची सही करायची. त्या पद्धतीने तुमचा अर्ज जो आहे तर तो तुम्हाला भरावा लागणार. पुढे काय दिलेलं आहे आणखी, पुढे एवढंच दिलेलं आहे. हा पण अर्ज छान आहे, हा अमरावतीवाल्यांसाठीचा अर्ज आहे, तुम्ही बघू शकता. तो अर्ज तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईटवर जो आहे तर तो बघायला मिळणार आहे. शक्यतो तुमचे जे स्थानिक असेल नगर परिषद, नगरपंचायत यांच्या आजूबाजूच्या दुकानावरूनच शक्यतो फॉर्म घ्या, कारण की तोच फॉर्म जो आहे तर तो ते मान्य करतात, दुसरा फॉर्म त्यांना चालत नाही असं करतात. सेमच फॉर्म आहे बघा, प्रत्येक ठिकाणी सेम फॉर्म आहे, थोडा थोडा जो आहे तर तो त्याच्यात बदल दिसतो बघा. तर यांनी खूप चांगली सिस्टीम दिलेली आहे की जर तुम्ही अर्ज दाखल केला तर अर्जाची पोचपावती बघा, श्री श्रीमती म्हणजे महिलेचं नाव राहणार यांना पोचपावती देण्यात येते, स्वाक्षरी कोणी ते तुमचं अर्ज घेतलेलं आहे तर ही पोचपावतीचा एक आहे तो फॉर्मॅट मे बी त्यांच्याकडे असेल ते तुम्हाला देतील. पण बघा अपत्य प्रमाणपत्र म्हणजे लहान कुटुंब प्रमाणपत्र इथं तुम्हाला पाहायला मिळतं. बाकी तुमची निवड ही कशी होणार आहे तर त्याच्या संबंधीचं हे दिलेलं आहे. शक्यतो तुमच्या जे काही नगर परिषद, नगरपंचायत, नागरी विभाग असेल त्याच्या आजूबाजूला जो काही अर्ज भेटत असेल तोच अर्ज घ्या, तो अर्ज व्यवस्थित पद्धतीने तुम्ही भरून घ्या. कागदपत्रावर प्रत्येक ठिकाणी तुमची स्वयं साक्षांकित जी आहे तर ती सही करा. काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.